गडहिंग्लजमधील सेवासदन नर्सिंग स्कूलमध्ये परिचारिका दिन उत्साहात. फ्लोरेंस नाइटेंगल यांना अभिवादन करून कार्यक्रमास प्रारंभ. नर्सिंग ही जबाबदारीची सेवा असल्याचे सौ एल एम घाटगे यांचे प्रतिपादन.
गडहिंग्लज येथील सेवासदन स्कूल ऑफ नर्सिंगमध्ये जागतिक परिचारिका दिन उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाची सुरुवात फ्लॉरेन्स नायटिंगेल यांच्या प्रतिमेला अभिवादन करून करण्यात आली. यानंतर विविध स्पर्धांमध्ये यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा पारितोषिक देऊन सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचं प्रास्ताविक सानिया मुल्ला यांनी केलं. यावेळी उपजिल्हा रुग्णालय गडहिंग्लजच्या नर्सिंग अधीक्षिका सौ एल एम घाटगे प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित होत्या. त्यांनी नर्सिंग क्षेत्रातील स्वतःचा अनुभव विद्यार्थ्यांपुढे मांडले आणि एका परिचारिकेवर येणाऱ्या जबाबदाऱ्यांविषयी मोलाचं मार्गदर्शन केलं. कार्यक्रमात संस्थेच्या उपाध्यक्षा डॉक्टर राजश्री पट्टणशेट्टी, प्राचार्य डॉक्टर कपिल कांबळे, कोमल गोणी आणि विद्यार्थ्यांनीही आपली मनोगतं व्यक्त केली. उपप्राचार्य राजश्री माने, श्वेता दड्डी, सर्व शिक्षक वृंद आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सौ अफरोज माणेर यांनी केलं, तर आभार वैभव कांबळे यांनी मानले. परिचारिका दिनाच्या निमित्तानं नर्सिंग प्रोफेशनवरील प्रेम, समर्पण आणि सेवाभाव यांचं उत्तम दर्शन घडलं.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.